मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे सुरू केलेल्या आंदोलनासाठी गेलेल्या समाज बांधवांना अन्न पुरवण्यासाठी पैठण तालुका आणि शहरातील नागरिकांनी पुढाकार घेतला असून शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी आंदोलकांसाठी जवळपास दोन लाख भाकरी, चपाती, ठेचा आणि लोणचे जमा केले असून हे जमा झालेले रसद कार्यकर्ते मुंबईकडे घेऊन रवाना झाले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी प्रत्येक गावातून मोठ्या संख्येने मुंबईकडे कार्यकर्ते रवाना झाले असून आरक्षणाबाबत कोणताही निर्णय होत नसल्याने आंदोलन सुरू आहे. आंदोलकांना खाण्यापिण्याच्या अडचणी येत असल्याने गावागावातील कार्यकर्त्यांनी भाकरी, चपाती, चटणी, ठेचा, लोणचे देण्याचं आवाहन केलं आहे. या आवाहनाला भरघोस प्रतिसाद देत तालुक्यातून आणि शहरातील प्रत्येक घरातून नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने भाकरी आणि ठेचा, चपाती आदी खाण्याचे पदार्थ जमा करून एका प्रकारे समाजाप्रती असलेली आत्मीयता व्यक्त केली आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख तुषार पाटील, सुनील हिंगे, संजय कस्तुरे, संतोष गोबरे, प्रशांत जगदाळे, दीपक मोरे, बाळासाहेब माने, श्याम जगताप, सतीश आहेर, संतोष देशमुख, संभाजी आत्रे, गणेश थाले पाटील, राजू गायकवाड, संतोष सवाशे, श्याम काळे, शेखर देशमुख, बालाजी साळुंके, गोविंद जाधव, किरण जाधव, अमोल धस, सुनील कबाडी, अशोक बाबर यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.